मिनिटांची तयारी तासांपेक्षा भारीच्या पुढच्या पार्टमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात Warrior Officer 2.0 educational channel. आपण एक नवीन उपक्रम सुरू केला आणि त्याच्यामधला हा सातवा भाग आहे. यापूर्वीचे जे व्हिडिओज आहेत ते ऑलरेडी चॅनलवरती मी अपलोड केलेले आहेत, तुम्ही पाहिले नसतील तर ते पाहून घ्या. आजच्या पार्टमध्ये आपण पुढचा क्वेश्चन पाहत आहोत आणि तो म्हणजे परमहंस सभेचे पहिले अध्यक्ष कोण होते? खूप फॅक्च्युअल क्वेश्चन आहे, पण आपल्याला याच्यातून परमहंस सभेबद्दलची सगळी माहिती कव्हर करायची आणि म्हणूनच हा क्वेश्चन आपण फॅक्च्युअल वन लायनर क्वेश्चन घेतलेला आहे. ऑप्शन्स आहेत दादोबा पांडुरंग तर्खडकर, भाऊ महाजन, राम बाळकृष्ण आणि आत्माराम पांडुरंग. तर अर्थात ज्यांनी कोणी माहिती वाचली असेल परमहंस सभेबद्दलची, कारण मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की परमहंस सभा जी आहे तर तो पुढचा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे तुम्ही अर्थातच वाचून आलेले असाल. तर याचं जे बरोबर उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक 3, राम बाळकृष्ण. मात्र बाकीच्या ज्या तीन व्यक्ती मी इथे सांगितलेल्या आहेत त्या सुद्धा परमहंस सभेशीच संबंधित आहेत. मग परमहंस सभेचा जर आपण विचार केला तर राजाराम मोहन रॉय यांचा जो काही ब्राह्मो समाज होता, या ब्राह्मो समाजापासूनच म्हणजे या ब्राह्मो समाजाच्या विचारांचा जो काही प्रभाव होता तो बंगालच्या बाहेरही होता आणि याचाच प्रभाव म्हणून त्यांच्या विचारातूनच प्रेरणा घेऊन 31 जुलै 1849ला दादोबा पांडुरंग यांनी परमहंस सभा जी आहे हिची स्थापना केलेली आहे. आता या परमहंस सभेच्या बाबतीमध्ये आपल्याला काही गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत, जसं की दादोबा पांडुरंग तर होतेच, त्यासोबत आत्माराम पांडुरंग आणि भाऊ महाजन या व्यक्तींचा याच्यामध्ये सहभाग होता. मात्र ही जी परमहंस सभा आहे ही स्थापन करण्याबाबत जरी ती 31 जुलै 1849ला स्थापन झालेली असली तरी 10 फेब्रुवारी 1843ला, एक सेकंड, 10 फेब्रुवारी 1843ला दादोबा पांडुरंग आणि दुर्गाराम मंछाराम यांनी ही सभा स्थापन करण्याबद्दलचं ठरवलेलं होतं. मात्र प्रत्यक्षात हिची स्थापना झालेली आहे 31 जुलै 1849ला आणि ती केलेली आहे दादोबा पांडुरंग यांनी. या सभेच्या म्हणजे परमहंस सभा जी होती या सभेच्या बाबतीत ज्यावेळेला पण एखादा व्यक्ती या सभेचा सदस्य होत होता तर त्या व्यक्तीकडून एक शपथ घेतली जायची आणि ती शपथ असायची की ती व्यक्ती कुठल्याही प्रकारची अस्पृश्यता आणि जातीभेद जे आहे ते बाळगणार नाहीत. म्हणजेच परमहंस सभेचं जे काही कार्य आहे ते अर्थातच जातीभेद मोडण्याशी रिलेटेड असेल हे तुमच्या लक्षात आलं. मागच्याच प्रश्नामध्ये ज्यावेळेला आपण मागच्या भागामध्ये पाहिलं होतं धर्मविवेचन या पुस्तकाबद्दल, तर दादोबा पांडुरंग यांनी परमहंस सभेचे विचार सांगणारी दोन पुस्तकं लिहिली होती. त्याच्यातलं धर्मविवेचन आहे 1868 आणि पारमहंसिक ब्रह्मधर्म आहे 1880चं. तर हे धर्मविवेचन इम्पॉर्टंट आहे, याच्यावरती प्रश्न विचारून झालेत, पुन्हा विचारले जाऊ शकतात. प्लस हे पारमहंसिक ब्रह्मधर्मसुद्धा इम्पॉर्टंट आहे. मग आता ही जी काही सभा आहे या सभेची जेव्हा सुरुवात व्हायची त्यावेळेला एकेश्वरवादाचा पुरस्कार केला जायचा आणि प्रार्थना करून या सभेचा शेवट व्हायचा.
या सभेचं जे प्रमुख उद्दिष्ट होतं याच्यावरती प्रश्न येऊन गेलेला आहे, ते कुठलं होतं तर रोटीबंदीचं बंधन तोडणं आणि जातीभेद मोडणं. म्हणजे ही पहिली महत्त्वाची उद्दिष्ट या सभेची होती. कारण आपण पाहिलं की जर कोणाला परमहंस सभेचं जर सदस्य व्हायचं असेल तर अर्थातच त्यांना अस्पृश्यता न पाळण्याबद्दल आणि जातीभेद न पाळण्याबद्दलची शपथ घ्यावी लागायची. या सभेचे पहिले आणि शेवटचे अध्यक्ष, एकमेव अध्यक्ष आहेत राम बाळकृष्ण आणि यांच्यावरतीच प्रश्न आलाय. जेव्हा पण आपण परमहंस सभा म्हणतो त्यावेळेला आपल्याला तर्खडकर बंधू आठवतात, दादोबा पांडुरंग आठवतात आणि त्यामुळे आपल्याला असं वाटू शकतं की ते अध्यक्ष होते. मात्र परमहंस सभेचे जे अध्यक्ष आहेत ते दादोबा पांडुरंग नाही आहेत तर राम बाळकृष्ण हे आहेत. आणि ही जी सभा होती हिचं जे कार्य होतं ते गुप्त पद्धतीने चालायचं. मात्र पुढे जाऊन 1860ला या सभेची जी काही डायरी होती ती हरवली गेली, चोरीला गेली आणि त्याच्यामुळे मग 1860ला या सभेची समाप्ती झाली. म्हणजे त्या काळामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावरती अस्पृश्यता पाळली जायची की ती डायरी जेव्हा चोरीला गेली त्यावेळेला सगळी माहिती किंवा सगळी जी लोकं आहेत त्यांची नावं उघड होण्याची भीती वाटायला लागली आणि म्हणूनच मग या सभेची समाप्ती करण्यात आलेली होती. तर आज आपण पाहिलं परमहंस सभा. आता तुमचा जो होमवर्कचा क्वेश्चन आहे तो फॅक्च्युअल क्वेश्चन आहे, अगदी वन वर्डमध्ये तुम्ही आन्सर द्याल, कदाचित तुम्हाला माहिती असेल. दादोबा पांडुरंग धर्मविवेचन कोणत्या टोपण नावाने लिहित? ठीक आहे, तर एका टोपण नावाने ते लिहित होते आणि ते नाव जे आहे ते तुम्ही कमेंटमध्ये मला सांगणार आहात, कारण हे इम्पॉर्टंट आहे, इथे तुम्हाला प्रश्न बनू शकतो येणाऱ्या एक्झाममध्ये. ठीक आहे, मेन्सला तर बनतोच बनतो, प्रीला सुद्धा अशा प्रकारचा प्रश्न येऊ शकतो. तर याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये देणार आहात. मला आशा आहे की हा जो काही प्रयत्न मी सुरू केलेला आहे तो तुम्हाला आवडत असावा. सक्सेसफुली आपण ॲटलिस्ट एक आठवडा तरी कंप्लीट केलेला आहे, पुढे कसं चालतं ते पाहूयात. बट हां, माझ्या बाजूने हा प्रयत्न राहील की हिस्ट्रीसोबतच बाकी विषयांचे पण अशाच प्रकारचे छोटे छोटे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येईन. जर तुम्हाला ही सिरीज युजफुल वाटली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. त्यासोबतच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you.